नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजारभाव, सोलापूर कांदा बाजारभाव, नाशिक कांदा बाजारभाव, पुणे कांदा बाजारभाव, मुंबई कांदा बाजारभाव, कोल्हापूर कांदा बाजारभाव. महाराष्ट्रात आज कांदा बाजारामध्ये काय बदल झाला आहे याविषयी सविस्तर चर्चा करणार आहोत. महाराष्ट्रातील महत्त्वाचे मार्केट पिंपळगाव बसवंत मार्केट असेल, अहिल्यानगर संगमनेर मार्केट असेल, जुन्नर आळे फाटा मार्केट असेल, पुणे मार्केट असेल, मुंबई मार्केट असेल, सोलापूर मार्केट असेल, चंद्रपूर मार्केट असेल, सांगली असेल, सोलापूर असेल. सोलापूरमध्ये आज तेवीसशे रुपये, चंद्रपूरमध्ये पंचवीसशे सव्वीसशे रुपये, तर संगमनेर अहिल्यानगर बावीसशे तेवीसशे, नाशिकमध्ये दोन हजार बावीसशेपर्यंत बाजारभाव आहे. गेल्या काही दिवसापासून कांदा बाजारभावामध्ये मोठी चढ उतार झालेली आहे. येत्या काही दिवसामध्ये बघूया कांद्याचा बाजारभाव कसा असणार आहे. लासलगाव कांदा मार्केटमध्ये सुद्धा चांगली आवक आपल्याला पाहायला मिळत आहे. पहिलं मार्केट जे आहे ते आहे पिंपळगाव बसवंत मार्केट. सतरा हजार पाचशे क्विंटल आवक आलेले. बाजारभाव जो आहे पाचशे रुपये ते एकवीसशे रुपये सरासरी बाजारभाव आपल्याला पिंपळगाव बसवंत मार्केटमध्ये पाहायला मिळत आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील पुढील मार्केट जुन्नर आळेफाटा मार्केट चार हजार तीनशे क्विंटल आवक आलेले. पाचशे ते बावीसशे तीस रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव जुन्नर आळेफाटा उपबाजार समितीमध्ये पाहायला मिळत आहे. सरासरी दर पाच रुपये ते बावीस पॉईंट तीन रुपये. यानंतर सांगली मार्केट, सांगली मार्केटमध्ये चार हजार पाचशे सत्तर क्विंटल आवक आलेले. तीनशे ते बावीसशे अकरा रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव सांगली बाजारभाव मार्केटमध्ये मिळत आहे. सरासरी दर जो आहे तीन रुपये ते बावीस पॉईंट अकरा रुपये सांगली शहरातील उच्च क्वालिटी टॉप मार्केट रेट कांद्याचा. सोलापूर मार्केट वीस हजार मार्केटमध्ये वीस हजार क्विंटल आवक आलेले. बाजारभाव जो आहे एक हजार ते बावीसशे साठ रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव सोलापूर मार्केटमध्ये कायमच टॉपचा बाजारभाव पाहायला मिळत असतो. काल तेरा तेवीसशे रुपयेपर्यंत बाजारभाव होता. राहुरी अहिल्यानगर पाच हजार चारशे ऐंशी क्विंटल आवक आलेले. पाचशे ते तेवीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव राहुरी या शहरामध्ये सरासरी दर जो आहे पाच रुपये ते बावीस तेवीस रुपयापर्यंत राहुरी अहिल्यानगर मार्केटमध्ये बाजारभाव आहे. तसेच महाराष्ट्रातील पुढील बाजारभाव कोल्हापूर एकवीसशे रुपये, कराड तेराशे रुपये, चंद्रपूर सव्वीसशे सत्तावीसशे रुपये, धाराशिव दोन हजार रुपये, धुळे बावीसशे रुपये, सोलापूर बावीसशे तेवीसशे रुपये, वडूज दोन हजार रुपये, अमरावती पंचवीसशे सव्वीसशे रुपये, जालना एकवीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी पुणे पिंपरी दोन हजार, कर्जत सोळाशे ते अठराशे रुपये, वडगाव पेठ एकवीसशे रुपये, शेवगाव एकोणावीसशे रुपये, मंगळवेढा दोन हजार दहा रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. शेवगावमध्ये सुद्धा चांगली आवक आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच नाशिक पंधराशे ते दोन हजार रुपये, लासलगाव सोळाशे ते दोन हजार रुपये, राहुरी सतराशे ते दोन हजार रुपये, पिंपळगाव बसवंत दोन हजार एकवीसशे बावीसशे रुपयेपर्यंत सरासरी आजचा बाजारभाव आहे. भुसावळ तेराशे रुपये, पिंपळगाव बसवंत एकोणावीसशे ते दोन हजार रुपये. हे होते महाराष्ट्रातील आजचे महत्त्वाचे टॉप कांदा मार्केट रेट. व्हिडिओ आपणास आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.